शक्तिपीठ महामार्गाच्या मार्गात महापूर अडथळा ठरण्याची शक्यता आहे. जिथून शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे त्या भागात येऊन शेतात शिरलेल्या महापुराचं पाणी पहा आणि मग शक्तिपीठ महामार्गाला समर्थन द्या म्हणत विरोधकांनी आक्रमक भूमिका घ्यायला सुरुवात केली आणि त्यामुळे पुन्हा एकदा शक्तिपीठ महामार्गाचा मुद्दा चर्चेत येणार आहे. पाहूयात. पंचगंगेने इशारा पातळी गाठताच रस्त्यावर आलं पाणी. नदी क्षेत्रामध्ये भराव टाकल्यामुळे मोठा फटका. कोल्हापूरमध्ये यंदा लवकर पूरस्थिती येणार. बहुचर्चित नागपूर ते गोवा दरम्यान जाणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाला पुराचा फटका बसण्याची शक्यता आहे. हा महामार्ग ज्या भागातून जातो त्या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील शेती सध्या महापुराच्या विळख्यात सापडली. त्यामुळे आता शक्तिपीठ महामार्ग विरोधातले नेते त्याविषयी भूमिका घेताना दिसत आहेत. एकीकडे कोल्हापुरात शक्तिपीठ महामार्गासाठी सकारात्मक वातावरण तयार करण्याचा प्रयत्न सत्ताधारी नेते करत असताना दुसरीकडे विरोधक महामार्गाविरोधात आक्रमक झालेत.
हा रस्ता तयार करत असताना जवळजवळ सात आठ किलोमीटरचा भराव पडणार आहे आणि हे भराव हे महापुरास कारणीभूत ठरणार आहे आणि म्हणून शक्तिपीठ महामार्गाला आम्ही विरोध करतोय. जे शक्तिपीठ महामार्गाचं समर्थन करतायत काही स्वतःच्या स्वार्थासाठी, काही आर्थिक आमिषापोटी, त्यांनी येऊन बघावं सध्या पूरस्थिती काय आहे, अजून किती शेतकऱ्यांचं वाटोळं करणार आहात, हा खरा प्रश्न आहे.
शक्तिपीठ महामार्गाला विरोध करताना सुरुवातीपासूनच या महामार्गाच्या भरावानं शेती पाण्यात जाईल अशी भीती विरोधक व्यक्त करत होते. त्यांची ही शंका महापुरामुळे खरी ठरली आहे. त्यामुळे याचे भांडवल करत राजू शेट्टी आता आव्हान देताना पाहायला मिळत आहेत. मात्र कोणत्याही स्थितीत हा महामार्ग होणार असून महापुराचं पाणी आता ज्या शेतात शिरलंय तो मार्ग अजून अंतिम झालेला नसून अजूनही पर्याय उपलब्ध असल्याचं हसन मुश्रीफ यांनी म्हणत शेट्टींच्या वक्तव्यावर पलटवार केला.
की मुख्यमंत्री महोदय आणि युती शासनाला हा रस्ता करायचा हे काय त्यांनी दडवून ठेवलेलं नाही. आता आम्ही ज्यावेळा ही भूमिका मांडल्या तर मुख्यमंत्री म्हणाले आम्ही एक दोन तीन पर्याय देतो, त्या त्या एका पर्यायाची आपण निवड करा, त्यातून कमीत कमी बागायत जमीन कशी जाईल आणि हा भरावामुळं पूर येणार नाही म्हणून इलिव्हेटेड रस्ता कसा होईल, असे अनेक त्यांनी भावना व्यक्त केलेल्या आहेत. अजून काय त्याला अंतिम स्वरूप आलेलं नाही.
कोल्हापूरच्या पूरस्थितीच्या मुद्द्यावरून शक्तिपीठ महामार्ग विरोधकांना आयतं कोलीतच मिळालंय. त्यामुळे विरोधकांकडून याचं राजकीय भांडवल केलं जाण्याची शक्यता आहे. मात्र यावर सरकार आता काय तोडगा काढतं हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. सध्या तरी महापूर हा शक्तिपीठ महामार्गासाठी अडथळ्याची शर्यत ठरणार हे मात्र नक्की. सतेज औंधकर, lokshahi marathi, Kolhapur.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.